नमस्कार. अभिनेता यशोमन आपटे याने आजवर अनेक प्रसिद्ध मालिका, सिनेमे आणि नाटकांमध्ये काम करून मराठी सृष्टीत आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. परंतु प्रसिद्धीच्या शिखरावर असतानाच त्यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. त्यांच्या अगदी जवळच्या व्यक्तीचे निधन झाले आहे. चला तर मग जाणून घेऊयात काय आहे संपूर्ण माहिती. मित्रांनो, मराठी चित्रपटसृष्टीचे ज्येष्ठ अभिनेते, दिग्दर्शक आणि निर्माते vinay apte यांचे निधन झाले. छातीत दुखत असल्याच्या कारणामुळे आपटे यांना अंधेरी येथील कोकिलाबेन अंबानी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले होते. मात्र तेथेच त्यांची प्राणज्योत मालवली. vinay apte हे अभिनेते यशोमन आपटे यांचे सख्खे काका होते. काकाच्या जाण्याने यशोमनला मोठा धक्का बसला आहे. vinay apte यांनी 1974 साली दूरदर्शनच्या माध्यमातून अभिनय क्षेत्रात पदार्पण केले होते. चित्रपट असो वा नाटक, प्रत्येक ठिकाणी आपला वेगळा ठसा आणि वेगळी ओळख निर्माण त्यांनी केली होती. कुठे खलनायक तर कुठे चरित्र अभिनेत्याच्या भूमिका त्यांनी तेवढ्याच ताकदीने साकारल्या आणि जिवंत देखील केल्यात. मराठीसह सत्याग्रह, चांदणी बार, ब्रेकिंग न्यूज, आरक्षण आणि धमाल अशा हिंदी चित्रपटात देखील त्यांनी काम केले होते. तर आपल्या YN Marathi न्यूजतर्फे या दिग्गज मराठी अभिनेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली.